नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आलो आहे संभाजीनगर या ठिकाणी आणि आज उदाहरण मी एका सक्षम महिलेचं दाखवणार आहे, ज्यामध्ये घरी बसल्या किती व्यवसाय आणि कसे व्यवसाय करता येतं मी आज या व्हिडिओमधून सांगेल. हे काकू अ, बीड जिल्ह्यातले आहेत, ज्यामध्ये सर्वात जास्त मराठवाड्यामध्ये दुष्काळग्रस्त असलेला भाग म्हणजे बीड जिल्हा. मग तिथनं लोक स्थलांतर होऊन जागोजागी अ, कुठल्या मेट्रो सिटीमध्ये जिल्ह्या ठिकाणी जाऊन उदरनिर्वाह करतात. पण हे एक महिला मित्रांनो संभाजीनगरमध्ये येऊन शेती नसून सुद्धा आज सिटीमध्ये कुक्कुटपालन आणि शेळीपालन हे व्यवसाय निवडले आहेत, ज्यामध्ये संगोपन कसं करतात आणि त्यांचं नियोजन कसं करतात विक्रीचं वगैरे, हे पूर्ण डिटेल्स आम्हाला व्हिडिओमध्ये जाणून घेऊ मित्रांनो. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नवीन असेल तर चॅनलवरती आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. अ, मित्रांनो, आता आपल्यासमोर अ, इथले अ, काकू आहेत ज्यांनी शेळीपालन हे व्यवसाय औरंगाबाद या ठिकाणी, संभाजीनगर या ठिकाणी निवडला आहे. मावशी, तुम तुमचं नाव मावशी?
माझं नाव आशा सुरेश शिंपले.
तुम्ही कुठले प्रॉपर?
आम्ही प्रॉपर बीडचे आहे आम्ही.
हां, तुम्ही बीडचे. आता तुम्ही व्यवसाय कुठं करताय हा?
औरंगाबादला.
औरंगाबाद. ठिकाण कुठं आहे?
हं. संभाजीनगर, पडेगाव, तारागण, मिटमिटा.
अच्छा, संभाजीनगर पडेगाव. मित्रांनो, संभाजीनगर पडेगाव आता हे जवळपास नाही, आउटसाईड आहेत थोडे बहुत. अ, इथं काहीतरी बसल्यापेक्षा यांनी कुक्कुटपालन आणि शेळीपालन हा व्यवसाय निवडला आहे. मावशी, आता तुमच्याकडे किती संख्या आहे कुक्कुटपालन आणि शेळीपालनामध्ये?
पंधरा एक बकऱ्या आहेत. लहान मोठे कोंबड्या आहेत माझ्याकडं, साठ कोंबड्या आहेत.
अच्छा, बरं. आता हे तुमचं नियोजन संगोपनाचं कसं असतं, काय नाही वगैरे?
याचं नियोजन बकरीमध्ये तर बकऱ्या घरी विक्रीला येतात लोक, घरी पण नेतात.
अच्छा, संगोपन ते चारा वगैरे कसं देताय काय नाही?
आणि चारा का आम्ही सकाळी सोडितो. सकाळी नऊला जर सोडलं तर बाराला आम्ही बांधून टाकतो.
अच्छा, बरं. आणि जरा संध्याकाळी अजून सोडता का तुम्ही रिपीट?
बा संध्याकाळी मग तीनला सोडल्यावर सहा वाजता घरी येतात.
अच्छा, आणि आता ह्या कुक्कुटपालनाचं तुम्ही नियोजन कसं करता संगोपनाचं? यांना खाद्य काय जातं?
हे कुक्कुट पाळण्याचं ह्याला काय, ह्याला आम्ही मोंड्याचा चारा आणतो, मात्र टाकतो, तांदूळ टाकतो, बाजरी टाकतो. पुन्हा घरातलं पण जे वाया जातं ते मेन असतं ते टाकतो.
तुम्ही यांनाच खाऊ घालता. आता स- सुरुवात ह्या कुक्कुटपालनाची कधीपासून झाली होती तुमची?
चार वर्ष झालं.
अच्छा, किती संख्यापासून सुरुवात केली होतात आपण?
मी का मी पाच कोंबड्यापासून आणले होते, पाच कोंबड्या.
अच्छा, आता संख्या सर जास्त तुमच्याकडे पन्नास साठ आहे समजा आता.
हो.
बरं, अ, आता ह्यांचं विक्रीचं कसं करताय तुम्ही कुक्कुट?
ह्यांचं आम्ही नगावर देतो.
नगावरती देतात. काय चालतं रेट वगैरे?
नगावर जातो, घरी बसला तर लहान मोठ्यावर असतो. मोठा जर असन तर नऊशे हजार रुपयाला जातो.
नऊशे हजार रुपयेपर्यंत जातात.
हो.
अच्छा, बरं. आणि असं महिन्याकाठी आता हे जात कोणची आहे कोंबड्यांची वगैरे तुम्ही सांगू शकाल?
आणि ठीक आहे, गावरान आहे प्युअर कावेरी.
प्युअर गावरान आहे, म्हणजे यांना खाद्य पण तुम्ही अ, गावरानसारखंच टाकता यांना काय?
हो, प्युअर गाव. हो, गावरानसारखंच.
अच्छा, अ,
त्याला जर बाजारातून जर महागाच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मेथी आणतो, शेपू आणतो, खराब जर झाला वस्तू ना तर त्यांना भरपूर भेटतं खायला. उन्हाळ्यात जर भाजीपाले महागच होतात तरी त्यांच्यासाठी आम्ही शंभर रुपये घालू शकतो.
शंभर रुपये तुम्ही घालू शकता, म्हणजे परवडते ते तुम्हाला, कारण की महिन्याकाठी तुमचं बजेट
हम्म, परवडते. पंधरा रुपयाला अंड जाते. हे आपण पंधरा रुपये किलोनं जर घेत असतो ना आपण धान्य त्यांना खायला, मात्र ते त्यांचं खाद्य जर पंधरा रुपये किलोनं घेतो तर आपण, मी म्हणते दोन कोंबड्याचे पैसे जर त्यांना गेले खायला तर दोन कोंबड्याचे आपल्याला राहू शकतंय ना.
बरोबर, महत्त्वाची गोष्ट, कारण की तुमचं अ, जेवढं गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये तुम्ही खर्च पण करायला ज- हे आहे तुमचं सुटेबल आहात.
मग हे विचार आहे आपल्या डोक्यात. हो, त्याच्यातच खर्च करतो. त्यांना पीठ टाका, काही टाका. आपण दीडशे रुपयाचे अंडे विकतो. दोन टायमाला जर विकले, तीनशे रुपयाचे अंडे विकले तर दीडशे त्यांना लावायचे, दीडशे आपल्या पदरात पडते.
दिवसाकाठी आता
रोजंदारी निघतीच कशी बी.
बरं, आता अंड्याचं वगैरे कसं दिवसाकाठी किंवा आठवड्याकाठी किती अंडे मागे पडताय तुमचे यामध्ये?
आठवड्यात का आमचे अंडे पंधरा वीस निघता अंडे.
आता इकडे रेट काय चाललाय?
पंधरा रुपये आहे.
पंधरा रुपये चालला.
हं.
अच्छा, बरं. अ, ज- जर ओव्हरऑल जर म्हणलं तर महिन्याकाठी तुमचा हा अ, सर्व जाऊन किती तुम्ही शिल्लक कमावताय वगैरे
आम्ही ह्याच्यात होय पाच एक हजार रुपये तर पडतच असते ना बघा.
सरासरी?
हो सर.
एखादी काय असतं की तुम्ही सिटीमध्ये हा व्यवसाय निवडला आहे, पण खेडा खेड्यामध्ये शेती असून त्यांना व्य- हा व्यवसाय सुचत नाही आहे, मग त्यांच्यासाठी तुम्ही काय म्हणू शकाल की बाबा हा व्यवसाय निवडणं कितपत योग्य आहे महिलांसाठी पण आणि पुरुषांसाठी पण?
हां.
तुम्ही एक महिला असून जबाबदारीने हा व्यवसाय निवडला आहात, मग त्यावर तुम्ही
हे कसं, ज्या महिला घरी राहत आहे त्यांच्याच्याने काम होत नाहीये तर हे घरी बसल्या बसल्या उद्योग चांगला आहे. त्याला म्हणजे तर काय बघावं लागतं, कुत्रं आलं, मांजर आलं, एवढंच आहे. त्याला खाद्य टाकायचं, त्याच्या मागं कामाची अडचण नाही, बसून राहतं, फक्त लक्ष द्यायचं काम आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा, बरं. म्हणजे सरासरी तुम्ही महिन्याकाठी अ, पाच हजार एक सरासरी कोंबड्यातनं कमवता आणि शेळीपालनातून ओव्हरऑल तुमचं वर्षाकाठी किती तुमचं एक?
हो. अं, वर्षाच्या का मी त्याच्यात बी तुम्हाला सांगते, वर्षाचे तरी बी वीस पंचवीस हजार निघतातच माझे बच्चे जसे असेल तसे. गेल्या वर्षी जे जास्त मर लागली होती तर भरपूर नुकसान झालेली आहे. नुकसान बी होती, सगळं आपलं होत नसते. झाडाला जे फळं लागते तेवढे आपल्याला घ्यायला जमतंय का नाही, काही गळून जातात.
बरोबर बरोबर. आता एक तुम्ही महिला असून आता हा व्यवसाय तुम्ही निवडलात, तुम्ही महिलांसाठी काय संदेश देऊ शकाल की महिला किंवा पुरुष अ, विचार कुठलाही व्यवसाय करण्याचा करतो पण हा इम्प्लिमेंट करू शकत नाही किंवा तो व्यवसाय करण्याचा प्रयत्न करत नाही, त्यांच्यासाठी दोन शब्द तुम्ही काय म्हणू शकाल?
हं. तर काय म्हण जर आवड असं ह्याच्यात करायला पाहिजे, ह्याच्यात इन्कम भेटतीये. म्हणजे लोक काय म्हणते बाबा ह्या कोंबड्या खराब करतात, कुणाचं शेतात राहते, हे शेतामध्ये खराबी होती. ज्याच्याकडं नसन काही आधार तर हे कोंबडी बकरी पालन करू शकते.
अच्छा, ठीक आहे. अ, धन्यवाद मावशी. मावशीनं संवाद केली. मित्रांनो, हा आपल्या ऑडियन्सला सांगण्याचा प्रयत्न हा होता की इथं संभाजीनगरमध्ये असून मावशींनी अ, कुक्कुटपालन आणि शेळीपालनामध्ये हा व्यवसाय सुरुवात केले होते. आज तुम्ही तब्बल पन्नास संख्या कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांची बघू शकाल आणि बारा पंधरा संख्या शेळीपालनामध्ये बघू शकाल. आता हे त्यांच्या साईडचं वावर आहे ज्यामध्ये हे चारण करतात, तुम्ही बघू शकाल.
पूर्ण गवत खातात.